ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले ते अजितदावाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचारला आणि मग मी आम्हाला आणि माझे बंधू संजय राजन असानीच्या एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की म्हाडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या कटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत ते ठरवतील त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाले सर एक पक्ष जागा एक पक्ष तीन इच्छुकाने अशा वेळी नाराजी किंवा बंडखोरी सुद्धा होऊ शकते बघा आम्ही आजी मानणारी माणसं आज शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतः शिस्तप्रिय त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायचे जे तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागू नये तुमचं झालं काय थोडं काय परिणाम होतील पक्ष सृष्टी बघून देते आज खासदार विद्यमान खासदार आलते, आलते। माडा भागामध्ये तर रस्त्यावरती गाजर टाकण्यात आली काय नो कॉमेंट गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार नाही नाही जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार तो पुढचा विषय आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपामधूनच विरोध होतोय सध्या आणि ते बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता भारतीय जनता पार्टी जे उमेदवार पार्टी जेव्हा युतीचे नेते नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलोटा तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मिटिंग जे होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित केवळ असतो एक अर्धा पाऊन तास मिळतो प्रत्येक मतदारसंघावर चर्चा करायला त्या दृष्टीने टाकलेली ही शाही सहाही मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलत गेले लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत शहाजीबाबू पाटील असतील बबनदादा शिंदे आहेत संजय मामा शिंदे आहेत जयकुमार गोरे आहेत या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचे एक हे दिले दोन दोन लाखाचं लीड देतो असं बबन दादा बबन दादा मग तसं तुमच्या पाठीमागे येऊन असं का आतापर्यंत पुणे हे केलेलं नाही की बाबा त्यासाठी ते मीटिंग घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं बबन माय उचित असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबन दादा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे जे रह ठरेल तर बबन दादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते त्यामुळे आज बसलोय आम्ही पार्टी म्हणून बसलोय तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथे मांडतील काय आम्ही केलेली नाही आणि बोलणार नाही आम्हाला पहिला घेणं महत्वाचं महाराज महाडा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत तर या मतदारसंघावर आपण दावा करतो आता त्यासाठी तो बसलो दादा साठी बसतो उदयाच्या बैठकीला अग्रणी राष्ट्रवादी काँग्रेसचा मरा बालिकेला मानत होतो पहिल्यापासून पॉवर साहेबांनी निवडणूकला पुसना तो देशातमैत झालेला आहे आपण सीट मागत ती जागा मागत आहोत अशा वेळी पॉवर साहेब सीट नाही मावते आम्ही मतदार संघ राष्ट्रवादीला घ्यावा असं वाटतं अशा वेळी पवार साहेब गटाचा तुम्हाला आव्हान वाटत नाही का नाही आम्हाला नाही वाटत पण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरेवाईक होण्याचे परिणाम आमच्या ते जिथं बसले प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं घेण्याचं कारण नाही आहे कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळा झालेला आहे आता जे काही होईल ते होईल लोक ठरवले माडा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळू नये असं अनेक दिवस झालं चाल चर्चा चालू आहे म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय असं सगळ्यानंतरच्या गोष्टी येतो आम्हाला सुटला तर मोहिते पाटील काय करणार हे आम्हाला म्हणजे मला नाही जे राष्ट्रवादी भविष्यात जो वेध घेतलाय ना तो आम्ही सहा तारखेचा वेळ घेतोय पुढे काय होईल आम्हाला काय आज बॉल नाही आमचे नेतृत्व आहे ते आम्हाला सांगते आम्ही करू आज शरद पवारांनी महादेव जानकरांना ऑफर दिली त्यांना जर दिली तर धनगर समाज वर्सेस मराठा समाज काय कशा पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतील असणार की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथं योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मग हे सगळं ठरणार आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सहा एक लोकांनी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी शांततेत ही मागणी होईल का तर रामदास कदम कालच म्हटले की सगळ्या जागा भाजपलाच पाहिजेत का अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू सध्याचे विद्यमान जे खासदार आहेत माड्याचे त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात मी त्यांना विरोध केलेला आहे त्यामुळे मी समाधानी समाधानी आहे मामाचा प्रचारक होतो त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही अर्थही नाही कारण त्यांचे काम काय हे मला ते बाधित बघायला मिळणार नाही माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माड्याचा खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आपलं मतदारसंघ दोन ते बघला जातो सातारा तुमच्या भूमिका आनंद सातारा आणि आज तर तुम्ही भूमिका मांडलेली आहे ही भूमिका मांडण्यापूर्वी पक्षसृष्टींची काही प्राथमिक चर्चा केली होती का आम्हाला लोकशाही आमच्या पक्षात आम्ही जिल्ह्यावर काम करणारी मंडळी आहे ठीक आहे मी वरिष्ठ असेल किंवा ज्येष्ठ असेल आम्ही आमच्या भावना इथे एकमेकाशी एक्सचेंज शेअर करतोय आणि त्या भूमिका आम्ही तिथे सादर केला मांडणार आहे पक्षसृष्टीच्या मतदान याचा काही प्रश्न आम्ही काही मायुतीला विरोध केलाय का आम्ही म्हणलंय का आम्हाला जर नाही मिळालं तर आम्ही काय करायचं असं काही चर्चा इथं झालेली नाही ठीक। आता शेतीला द्यायचा असेल वेग समृद्धी इथून सोनालिका ट्रॅक्टर ते पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर